Welcome back to my channel. तर मी अनुप्रिया, homemaker Anupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये अशीच एक Border Rangoli मी तुम्हाला काढून दाखवली होती आणि त्यामध्ये तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगितल्या होत्या ज्या पेंट मार्करच्या. तर तोच Paint Marker यूज करून मी ही बॉर्डर रेडी रांगोळीचा जो काही पॅच आहे ते मी इथं बनवत आहे. तर हे जे काही Paint Marker आहे खरंच युजफुल आणि खूप याच्यामुळे काय होते की आपण जे काही readymade rangoli बनवतो ना ते खूप इझिली बनून जाते आणि आपला टाईमसुद्धा खूप वाचतो आणि छानसुद्धा दिसते. तर आता हे जी काही Border Rangoli मी काढून घेतली, आता यामध्ये काय केलं, फेविकॉल टाकला. आता मला अल्टरनेट येलो आणि रेड कलर फिलअप करायचा होता, परंतु मी काय केलं, येलो केला नंतर रेड केला. मग ते जेव्हा मी ते काढून टाकलं म्हणजे स्प्रेड केल्यानंतर जे काही उरलेली रांगोळी, तर मग ते काय झालं, मिक्स झाले, रेड आणि येलो कलर मिक्स झाला. यामुळे काय होतं, जे मिक्स झालेली रांगोळी आपण परत यूज करू शकत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक कलर आपल्याला ज्या ज्या ठिकाणी यूज करायचा त्या त्या ठिकाणी ठरवून घ्यायचं की हा कलर आपल्याला कुठे यूज करायचा आणि त्या त्या ठिकाणी एकदाच तो कलर यूज करून घ्यायचा, म्हणजे तिथं स्टिक करून घ्यायचा. म्हणजे जेणेकरून होईल काय की आता बघा, आता जिथं जिथं येलो कलर मी ठरवलं आहे कुठं कुठे येलो कलर स्टिक करायचा, तर तिथे तिथे मी आधी फेविकॉल लावून घेणार आणि तिथं तिथं जो काही येलो कलर आहे मी आता तो त्याच्यावर स्प्रेड करणार. म्हणजे तो काही येलो कलर जो आहे तर तो तिथं व्यवस्थित चिकटणारसुद्धा. आणि जेव्हा आता हा येलो कलर स्टिक व्यवस्थित झाल्यानंतर मी जेव्हा हे उरलेली रांगोळी झटकून काढेल ना, तर उरलेली जी खाली पडते रांगोळी की मी पुन्हा यूजसुद्धा करू शकते किंवा त्या डबीमध्ये भरून ठेवू शकते. परंतु हा जर का रेड आणि येलो कलर मिक्स झाला असता तर तो मला कलर फेकून द्यावा लागला असता, नाही तर तसंच मुलांसाठी खेळायला म्हणून ठेवून द्यावा लागला असता. मग यामुळे आपली रांगोळीची सुद्धा बचत होते. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ना आपल्या यामध्ये वाचतात, वेळ वाचतो, कलरसुद्धा वाचतो. आता कलर आहे तर आपण तो वेस्ट नाही गमवायचा, आपल्याला दुसऱ्या याच्यासाठी सुद्धा लागतो. त्यामुळे कलर स्वस्तात मिळतात, परंतु त्याचासुद्धा यूज ना आपण चांगल्या प्रकारे केला पाहिजे. आता दुसऱ्या ठिकाणी मला रेड कलर करायचा आहे, तर मग मी आता तिथं रेड रांगोळी स्टिक करणार. आता येलो झाली, आता सगळ्या ठिकाणी आता मला रेड करायचे आहे, तर मग मी आता इथं म्हणजे ह्या छोटे छोटे टिप्स जर का आपण लक्षात ठेवल्या ना तर त्यामुळे काय होतं, आपला वेळसुद्धा वाचतो. नाही तर मग एकदा रेड घ्या, एकदा येलो घ्या, एकदा रेड घ्या, एकदा येलो घ्या, म्हणजे असं आपला अल्टरनेट म्हणजे टाईम हे होतो, मिक्स मॅच होतो आपल्या आणि ते रांगोळी मग या डब्यात हा, त्या डब्यात हात, म्हणजे ते कलरसुद्धा मिक्सअप होऊन जातात आणि आपला वेळसुद्धा जातो. परंतु एकदाच येलो कलरची डबी घेतली, फिलअप केले, ठेवून दिलं, परत रेड कलरची डबी घेतली, फिलअप केले, ठेवून, म्हणजे हे कसं ना कंटिन्युअसली काम आपलं होत राहतं आणि ते छान एका लयीत होत राहतं. आणि त्यामुळे ना आपला जो काही कलरचा तिथं गोंधळ उडतो किंवा ब्रशेसचा, म्हणजे तो इतका आपल्याला ते डिस्टर्बन्स होत नाही. तर हे बघा, आता हे रेड कलर काढून टाकले. आता परत मी ज्या डबीमध्ये रेड कलर मी ठेवते त्याच्यामध्ये हा उरलेला कलर मी टाकून देऊ शकतो, म्हणजे तो कलरसुद्धा वाया जाणार नाही. परत तो कलर मला काम येईल. तर हा एक वेल म्हणजे एक बॉर्डर रेडी झालेली आहे. आता हे बघा, आता आपण दुसरं एक झालेली आहे. आता एक दुसरी बॉर्डर रेडी करायला घेऊ आणि त्याचप्रमाणे ॲज it is असंच करायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. आणि म्हणूनच मग मी असं ठरवलं की आपल्याला जे येते ना किंवा आपल्याला असं वाटतं की तिथून खरंच माझा फायदा होतो आणि दुसऱ्यांचासुद्धा फायदा होऊ शकतो ना, तर मग कोणाला तरी सांगण्यात काय हरकत आहे. म्हणजे 10 जणातले 2 जणांनी जरी ते अंमलात आणलं ना तरीसुद्धा ना काही ना काही स्वतःचं करू शकतात असं मला वाटतं. तर काही जणांना असं वाटतं की उगाच काही पण फेकते, काही पण सांगते, कशाला ऑर्डर येत असतील. तर प्रत्येक गोष्ट ना डिस्क्लोज करायची काही गरज नसते असं मला तरी वाटतं. आणि मी फक्त जस्ट माझं जे काही स्किल आहे, मला जे काही येतं आहे ना, मी ते सांगायचा प्रयत्न करते. ज्याला घ्यायचं आहे तो घेणार, ज्याला नाही घ्यायचं तो नाही घेणार. फक्त आपला एक कसं म्हणा, एक प्रामाणिक प्रयत्न त्यामागे असला ना तर त्याचं फळ आपल्याला चांगलंच मिळतं. हा माझा अनुभव आहे आणि मी नेहमीच तुम्हाला सांगतसुद्धा आलेली आहे. तर मग करत बसायचं आपलं काहीतरी असं आपल्यासाठी होतं, घरासाठी होतं आणि परत तेच सांगितलेलं चार पैसेसुद्धा मिळतात आपले. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा. आता मकर संक्रांत येणार आहे, वाणसाठी सुद्धा तुम्ही असं काहीतरी कुणाला रेडी बॉर्डर देऊ शकता किंवा तुम्हीसुद्धा तुमच्या उंबरठ्यावर लावू शकता. तर असं काहीतरी बनवण्याचा नक्की ट्राय करा. आणि हे जर का तुम्हाला याची ऑर्डर करायची असेल तर ते सुद्धा मला व्हॉट्सअप करून सांगा. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओखाली माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर तिथून तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर तोपर्यंत चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.